नमस्कार, मी विनय कांबळे, प्रभाग क्रमांक 3मधून मी उमेदवारी अर्ज दाखल करीत आहे. माझ्या समाजातल्या अत्यंत मूलभूत गरजा म्हणजे रस्ते, गटारी, लाईट, पाणी, स्वच्छ व आरोग्य याकरिता आम्ही इथून पुढे काम करणार आहोत. तसेच आम्ही समाजासाठी एक रुग्णांना ने आण करण्याकरता एक रुग्णवाहिका पण घेतलेली आहे. तसेच आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्यदिव्य पुतळा आष्टा शहरात व्हावा म्हणून आम्ही आष्टा शहरात एक 2 दिवस उपोषण केले. त्या उपोषणाची दखल प्रशासनाने घेऊन आम्हाला आष्टा शहरात जो आंबेडकर मार्ग आहे तेथील एक 10 गुंठे जागा आम्हाला देण्याचे त्यांनी वचन दिले, पण अजूनपर्यंत त्या जागेची कागदपत्रता पूर्तता झाली नाही. त्यात तो एक विषय आम्हाला घेऊन नगरपालिकेत भांडायचे आहे. तसेच काकासो शिंदे भाजी मंडई आहे, तिथे छत्रपती शिवाजी महाराज व इतर महापुरुषांच्या नावाने जी कमानी मंजूर झाल्या होत्या त्या कमानींना नावे द्या महापुरुषाची म्हणून आम्ही नगरपालिकेला निवेदन दिले होते, पण नगरपालिकेनं त्याची दखल घेतली नाही. त्यामुळे आम्ही जबरदस्तीने तिथे छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार असा फलक लावला. तसेच आमची मागणी होती की रुकडीची कमान आहे तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जो मार्ग आहे त्या मार्गावरती एक बाबासाहेबांचा चबुतरा असावा, पण ते आम्ही स्वखर्चानं चबुतरा करणार होतो, पण नगरपालिकेचा तात्काळ CO Kailas Chavan यांची बदली झाली व मनोज देसाई म्हणून CO आले, तर त्यांना हा विषय काही माहीत नव्हता. त्यांनी आमचे तिथं जे साहित्य टाकले होते ते पोलिसांनी व त्यांनी जप्त केले. त्यामुळे आम्ही नगरपालिकेपुढे एक दिवसाचं आंदोलन केलं. नंतर आम्हाला नगरपालिकेने वचन दिलं की जयंतीच्या अगोदर आम्ही तो चबुतरा तुम्हाला बांधून देतो. त्या पद्धतीनं तो चबुतरा देखील बांधून घेण्याचे काम आम्ही केलेले आहे. तसेच बगीचा असेल, वॉटर टँक असेल, आपल्या सांगली रोडवरची जी खण होती तिथं जे पाणी साठत होतं त्यामुळं डासांचा प्रादुर्भाव वाढला होता व डेंग्यूची कायम लागण तिथली लोकांना होती ती. त्यामुळे मी त्या नगरपालिकेत मागणी केली की ते खण मुजवावी व तिथे एक वॉकिंग ट्रॅक किंवा भव्य दिव्य असा बगीचा उभा राहावा, जेणेकरून ती जागा स्वच्छ होईल व डासांचा प्रादुर्भाव कमी होईल. अशा पद्धतीने अनेक कामे केली. आता पुढच्या अनेक कामे जी थांबलेली आहेत त्याबद्दल आमचं विजन आहे. आणि समाजाची परवा आमची मिटिंग झाली की समाजामध्ये जे काही मुद्दे आहेत त्या मुद्द्यावर आमची चर्चा झाली. तर समाजाने मला सांगितलं की आमचा समाज पूर्ण तुमच्या पाठीमागे आहे, तुम्ही उमेदवारी अर्ज भरा, अपक्ष म्हणून भरा, आम्ही सर्व तुमच्या पाठीशी राहू, असे समाजाने वचन दिले आहे. त्यामुळे मी उमेदवारी अर्ज भरत आहे. आजपर्यंत या सत्ताधाऱ्यांनी आमच्या समाजावर कायम अन्याय केला आहे. कायम आमच्या समाजातनं एकच लोकप्रतिनिधी निवडून जातोय, बाकीचे लोकप्रतिनिधी इतर समाजातून जातात. त्यामुळे आम्हाला प्रतिनिधित्व.